विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघासाठी आज सव्वीस जून रोजी मतदान झालं. या निवडणुकीत ठाणे जिल्ह्यातील एकशे चोवीस मतदान केंद्रांवर सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. भाजपा उमेदवार निरंजन डावखरे म्हणाले की मतदारांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. आज पाऊस आहे पण तरी देखील मतदारांनी मतदान करावं. सातत्यानं बारा वर्ष मी कामं केली असून त्याचा कार्य अहवाल मतदारांपर्यंत पोहोचला आहे. विरोधक खोटे आरोप करतायत, खोटं बोला पण रेटून बोला असं विरोधक करतायत. मला विश्वास आहे की मी निश्चितपणे हॅट्रिक करणार. पदवीधरांशी माझा संवाद झाल्यामुळे माझ्यावर त्यांचा विश्वास आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी आम्हाला महायुती म्हणून पाठिंबा दिलाय. ताकदीनं महायुती म्हणून सर्वच पक्षांनी काम केलंय, त्यामुळे या मतदारसंघात मोठा विजय मिळेल. सर्व मतदारांना विनंती करतो की सर्वांनी मतदान करावं असं डावखरे यांनी आवाहन केलं. ठाणे शहरातील सरस्वती हायस्कूलमधील मतदान केंद्रावर संजय केळकर यांनी परिवारासह मतदानाचा हक्क बजावला. कोकण पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीसाठी ठाण्यात अनेक मतदार दाखल होत आहेत. त्याकरता ठाण्यात पन्नास वर्षापूर्वी ग्रॅज्युएट झालेल्या एका ज्येष्ठ महिलेनं पदवीधर निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क बजावला. त्या ज्येष्ठ महिलेचं नाव सुप्रिया पेठे असून त्यांचं वय शहात्तर आहे. त्यांनी देखील पदवीधर निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेत आपला मोलाचा सहभाग दर्शवला. यावेळेला त्यांनी फक्त मतदान केलं नाही तर तरुणांनी आमच्याकडे बघून जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन देखील केलं. त्यासोबतच जास्तीत जास्त काम या कोकण विभागीय पदवीधर आमदारांना करावं अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे.
आज पदवीधरचा मतदानाचा हक्क बजावलेला आहे, काय सांगाल का तरी किती मतदान आहे, काय तुमचं वय आहे?
माझं वय आहे शहात्तर, आता पूर्ण होतील शहात्तर. आणि पदवीधर मतदारसंघाचं जे आजचं मतदान आहे त्याला उत्साहाने एवढी लोक जमले हे बघून आनंद होतो की अजूनही लोकांना जाणीवा आहे की आपली काहीतरी सार्वजनिक कर कर्तव्य आहे आणि ती करण्यासाठी लोक उत्साहाने येत आहेत हे बघून बरं वाटतं.
हातात काठी आणि कमरेत पट्टा घातला तुमच्याविषयी काय सांगाल?
हातात काठी आणि कमरेत
हातात काठी आणि कमरेत पट्टा आहे तुमच्या, त्याविषयी काय सांगाल?
हातात काठी म्हणजे मला चालायचा खूप प्रॉब्लेम आहे आणि कमरेत पट्टा म्हणजे माझं कमरेच्या हाडांचं दुखडं आहे. मुख्य म्हणजे खूप त्रास आहे मला मणक्याचा आणि कमरेच्या हाडांचा, त्याच्यासाठी मला हे घालावंच लागतं. पण तरी पण आपण रोजची कामं करतोच ना आपली, मग ह्या गोष्टींना का आपण नाकारायचं, हे तर आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून मी मुद्दाम मुलाला सांगितलं मी पण येणार आहे.